राष्ट्रवादी विद्यार्थी कॉग्रेस इंदापूर अध्यक्षपदी लावंड, तर इंदापूर तालुका युवक उपाध्यक्षपदी अनिल पुणेकर. इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या इंदापूर तालुका विद्यार्थी संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी रुई येथील किरण बाळासाहेब लावंड व कार्याध्यक्षपदी रेडणी येथे आदर्श दत्तात्रय तरंगे यांची निवड केली. तसेच इंदापूर तालुका युवक उपाध्यक्षपदी अनिल पुणेकर यांची देखील निवड आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे व आमदार रोहित पवार, माजी जिल्हा परिषद सभापती प्रवीण भैया माने यांनी नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. इंदापूर येथील पक्ष कार्यालयात जिल्हा विद्यार्थी आघाडी अध्यक्ष स्वराज देविदास तुपे पाटील यांच्या माध्यमातून तालुका कार्याध्यक्ष महारुद्र पाटील, महिला तालुका अध्यक्ष छाया पडसळकर, सामाजिक न्याय तालुका कार्याध्यक्ष विकास खिलिरे, बारामती लोकसभा कार्याध्यक्ष अक्षय कोकाटे, इंदापूर शहर न्याय शहर अध्यक्ष अनिल ढावरे, इंदापूर शहर युवक अध्यक्ष श्रीकांत मखरे यांच्यासह विकास चितारे, विजय तरंगे, निलेश माने, कुलदीप पोळ यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटावर प्रेम करणारे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सागरभाऊ लोंढे, इंदापूर.